आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. हिंगोलीतील वसमत येथील श्री शिवेश्वर बँकेचे चेअरमन, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष, माजी नगराध्यक्ष व भारतीय जनता पार्टी वसमतचे प्रमुख कार्यकर्ते श्री शिवदासजी बोट्टेवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त एक प्रेरणादायी उपक्रम आयोजित करण्यात आला होता. पालावरील शाळेमध्ये साजरा करण्यात आलेल्या या वाढदिवस समाजाला शिक्षणाबद्दल जागरूक करणारा विशेष कार्यक्रम ठरतो. वाढदिवसाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे समाजातील शाळाबाह्य मुलांना शिक्षणाची आवड निर्माण व्हावी, त्यांनी आपल्या भविष्यासाठी उत्तम व्यावसायिक, नोकरी क्षेत्रातील यशस्वी व्यक्ती व समाजसेवक म्हणून योगदान द्यावे, या उद्देशाने त्यांना साहेबांनी मार्गदर्शन केले. यासोबतच त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपनगराध्यक्ष सीताराम म्यानेवार, शिवाजी अडलिंगे, शहराध्यक्ष विष्णू बोचकरी, राजेश भालेराव, डॉक्टर जिंतूरकर, भगवान घाटोळ, अविनाश गायकवाड, संतोष हातवे, गोपाळ महाजन, बालाजी कासार, गजानन चौडेकर, लखन बोट्टेवार, गोविंद घुसे, बालू धोपटे, प्रवीण फोफाळकर, श्रीनिवास ताटेवार, समर्थ वायचाळ, परसराम पुरी, सुशांत भिशे यांच्यासह भारतीय जनता पार्टी वसमत शहरातील कार्यकर्ते आणि पालावरील समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. या उपक्रमामुळे शाळाबाह्य मुलांमध्ये शिक्षणाबद्दलचा आत्मविश्वास वाढेल, तसेच समाजामध्ये सकारात्मक बदल घडवण्यास हातभार लागेल, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. यावेळी प्रास्ताविक श्री राजेश भालेराव यांनी केले, तर अविनाश गायकवाड यांनी आभार व्यक्त केले.
श्री शिवदासजी बोड्डेवार साहेब यांचा वाढदिवस आपण दरवर्षी नवीन नवीन उपक्रम घेऊन करत असतो. त्यानिमित्त या सामाजिक सलोखा जपत आज पालावरच्या शाळेवर आपण शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप साहेबांच्या वाढदिवसानिमित्त करत आहोत. खरंच एक एक हे समाजामध्ये प्रेरणा देणारं उदाहरण आहे की हे मुलं शिकले पाहिजे आणि भविष्यात शिकून कोणी नोकरी, कोणी व्यवसायामध्ये पुढं आलं पाहिजे. त्या निमित्ताने साहेबांकडून हा वाढदिवस साजरा होत आहे. तरी आम्ही सगळे पालावरील वस्तीवाले, आपला सर्व समाज आणि कार्यकर्ते सर्वांना आमच्याकडून साहेबांना जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असंच आम्ही कार्य करत राहू, सामाजिक कार्य साहेबांच्या मार्फत करत राहू, ही आम्ही ग्वाही देतो.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.